Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज ishwarpur. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. walva, ashta आणि ishwarpur भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. ashta वडगाव रस्त्यावर चार चाकी आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. ashta येथील माने खोतमळा परिसरात आर्टिगा आणि युनिकॉर्न या वाहनांची भीषण धडक झाली आहे. या भीषण अपघातात बागणी येथील हरीश शेटे या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणी खानापूर तालुक्यातील सुलतान गादे येथील संदेश कदम यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ashta वडगाव रस्त्यावर चारचाकी आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला आहे. ashta येथील माने खोतमळा परिसरात आर्टिगा आणि युनिकॉर्न या वाहनांची भीषण धडक झाली असून या भीषण अपघातात बागणी येथील हरीश सुरेश शेटे या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की काल शुक्रवारी रात्री साडेदहाच्या सुमारास हरीश शेटे हे आपल्या युनिकॉर्न गाडी क्रमांक एम एच दहा ई एम एकोणीस चाळीस वरून बागणीकडून ashta येथील मित्राकडे जेवायला निघाले होते. तर आर्टिगा कार क्रमांक एम एच बारा एस वाय एकोणपन्नास बारा या चारचाकी गाडीतून खानापूर तालुक्यातील सुलतान गादे येथील संदेश नेताजी कदम हे आष्ट्याकडून बागणीकडे निघाले होते. यावेळी दोन्ही गाड्या खोतमाने मळा या परिसरात आल्यानंतर आर्टिगा आणि युनिकॉर्न या दोन्ही वाहनांची समोरासमोर भीषण धडक झाली. या भीषण धडकेत दुचाकीवरील हरीश शेटे हा तरुण जागीच ठार झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच ashta पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा सुरू केला आहे. हा अपघात इतका भीषण होता की अपघातातील दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला असून या अपघातातील दोन्ही गाड्यांच्या समोरील बाजूचे मोठे नुकसान झाले आहे.
या अपघात प्रकरणी खानापूर तालुक्यातील सुलतान गादे येथील संदेश नेताजी कदम यांच्यावर ashtapolice ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.